माझ्याकडे इथे हे काळे घेवड्याचे दाणे आहेत, ओल्या काळ्या घेवड्याचे. तर याचा मी आज मसाले भात करणार आहे. तर चला सुरुवात करते. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज छान असा बेत केलेला आहे, तो की असा आज भांड्यांवर ताव मारायचा आहे. भांड्यांवर ताव मारायचा आहे म्हणजे आपण नेहमी जेवणावर ताव मारतो, पण आज भांड्यांवर ताव मारायचा आहे. तर भांड्यांवर ताव मारायचा आहे म्हणजे आज सगळी साफसफाई करायची आहे आणि सगळी भांडी घासायला काढणार आहे. तर तुम्हाला मी भांडी पण दाखवते आणि जो आधीचा पसारा आहे तोही दाखवते आणि त्यानंतर आपल्याला क्लीन करून घ्यायचं आहे सगळं. तर ही पूर्ण जी टाईल्स आहे ना, तर ही टाईल्स पूर्ण मला घासून काढावी लागते. पूर्ण किचनला आपल्या टाईल्स आहे, तर तेही सर्व आपल्याला करायचं आहे आणि सगळी भांडी आज घासून घ्यायची आहे. आज किचन पूर्ण साफ करायचं आहे आणि मग राहिलेला नंतर बघायचं आहे. तर चला बघूयात आपण आपल्या किचनचं पहिली हाल हवा आणि मग काढूयात भांडी घासायला. तर चला आता मी एक एक ड्रॉवर तुम्हाला ओपन करून दाखवते. तर या पहिल्या ड्रॉवरमध्ये सगळी ही काचेची भांडी आहेत, आपली ओव्हनची भांडी आहेत, डिनर सेट आहेत, ग्लासेस आहेत. आणि यानंतर या खालच्या ड्रॉवरमध्ये मी जे रेग्युलर आपल्याला लागतं साहित्य, सगळे मसाले वगैरे, <clears throat> पापड वगैरे सगळं जे आहे तर ते मी या ड्रॉवरमध्ये ठेवते. आणि या खालच्या ड्रॉवरमध्ये हे सगळे डबे असतात. मी आता हे घासायचं होतं त्याच्यामुळे मी हे तात्पुरतं वरच ठेवलेलं आहे. तर हे जे डबे आहेत तर ते सगळे आपल्याला क्लीन करून घ्यायचे आहेत. सगळी भांडी बघू शकता, ही चिकट चिकट झालेली आहेत आणि मी दिवाळीच्या वेळेस भांडी घासलेली, त्याच्यावर घासलीच नव्हती. आता इथे बघू शकता, इथे हा जो आहे तो हा पण म्हणजे सगळा बरण्यांचा रॅक आहे. आणि इथे कसं आता आबांच्यामुळे वर असल्यामुळे जे साहित्य लागेल ते मुलं येऊन घेऊन जात होते, त्याच्यामुळे त्यांनी असंच काढून सगळं वरच्यावरच ठेवलेलं आहे. तर हाही सगळा पसारा झालेला आहे. इथे आहे आपला सिंक खालचा पोर्शन. तर इथे पण बघू शकता, इथे ही भांडी आहेत. इथे मी जे आपलं जास्तीचं स्टोरेज असतं तर ते मी इथे भरून ठेवते, सगळं पॅक करून ठेवते व्यवस्थित. तर हे आपल्याला सगळं घ्यायचं आहे. त्यानंतर इकडे आहे या वरच्या रॅकमध्ये सगळी ही या डिश, वाट्या, ग्लास वगैरे सगळे असतात आणि पेले वगैरे इथे बघू शकतो. तर हे सगळे म्हणजे सगळं अस्ताव्यस्त झालेलं आहे. कारण कसं आता आम्ही 15 दिवस जवळजवळ वरच्याच घरी होतो. रोज सकाळी आवरायचं आणि वरच्या घरी जायचं. इथे ही सगळी ताटं आहेत, सगळी ताटं या रॅकमध्ये आहेत. त्यानंतर इकडे जे आहे, इकडे मी जिरं मोहरीचा डब्बा नाही आहे माझा, तर याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि हळद हे मला ठराविक जे लागतं ते मी असंच ठेवलेलं आहे. इथे बाकीची सगळी साहित्य ठेवलेलं आहे. इकडे चमचे वगैरे जे बाकीचं जे साहित्य आहे तर ते ठेवलेलं आहे. आणि या रॅकमध्ये इथे सगळे कप असतात, पण कप आता सध्या सगळे बाहेर आहेत. अजून बरंचसं साहित्य वरच्या घरीच आहे, कारण तिकडे नेलं होतं ना, तर मग तिकडे हे केलेलं आहे. इथे आतल्या साईडला इथे तांबे वगैरे आहेत आणि या सगळ्या छोट्या छोट्या भरण्या आहेत. याच्यामध्ये चटणी, मीठ, साखर, चहा पावडर, इथे मिरची पावडर आहे, जो आपला मिक्स ड्रायफ्रूट असतं ते आहे. पुन्हा बाकीचे जे साहित्य असतं ते मी इथे असं या छोट्या छोट्या डब्यांमध्ये ठेवून घेते. त्यानंतर आता इकडे येऊयात. तर इकडे मी दळणाचे डबे ठेवते. इथे माझे हे बघू शकता ज्वारी आणि गव्हाच्या पिठाचे डबे आहेत आणि इकडे कांदे बटाट्याची जाळी आहे, पाठीमागे आहे सिलेंडर आणि कुकर वगैरे जे आहे ते मी या रॅकमध्ये ठेवते. या रॅकमध्ये सगळे डबे वगैरे असतात आणि ज्या प्लास्टिकच्या कॅरीबॅग आहेत तर त्या भाजी वगैरे ठेवायला किंवा असं लागतात, तर मी असं म्हणजे एक साईडला असं अशा या सगळ्या घड्या घालून व्यवस्थित ठेवून घेते. पण आता सगळंच अस्ताव्यस्त झालेलं आहे आणि हे सगळं आपल्याला आता काढायचं आहे. आणि या रॅकमध्ये असतो माझा खाऊ, जे म्हणजे बिस्किट वगैरे असतं किंवा जे खोबरं आहे, चिवडा आहे, म्हणजे जो खाऊ असतो तो सगळा मी या रॅकमध्ये ठेवते. अशा पद्धतीने हे सगळं जे आहे ते आपल्या इथे खाली स्टोअर झालेलं आहे. पसारा असा वर काही वाटत नसला तरी सगळा पसारा इथे आहे, तो आता आपल्याला काढायचा आहे. आता इकडे आहे फ्रीज, या साईडला फ्रीज आहे, तर हा फ्रीज पण आपल्याला आता नंतर साफ करायचा आहे. फ्रीज पण खूपच म्हणजे असं सगळंच म्हणजे पडलेलं आहे साहित्य आणि आता साफसफाई करायचीच आहे. मसाले वगैरे इकडे आहेत, तर हे सगळंच काढायचं आहे. आणि या साईडला तुम्ही आधी पाहिलंच आहे, हे माझे केकचे जे मटेरियल आहे तर त्याचे हे दोन्हीसुद्धा टेबल आहेत ते पूर्ण भरलेले आहेत. हे केकचं जे प्रीमिक्स आहे तर प्रीमिक्ससाठी मी हे मोठे मोठे डबे घेतलेले आहेत आणि हा सगळा पसारा पडलेला आहे. तर मंडळी हा सगळा पसारा मला आता आवरायचा आहे आणि मी पटपट आता स्वयंपाक पण आवरून घेतलेला आहे. तर मी इथे केलेली आहे चपाती, चपाती गरम आहे थोडीशी, त्याच्यामुळे मी आता वरच ठेवलेली आहे. याच्यामध्ये आहे भात, इकडे मी केलेली आहे गवारीची भाजी, त्यानंतर इकडे केलेली आहे मी मोडाची आमटी लोखंडी तव्यातली. तर मला लोखंडी तव्यातली जास्त आवडते, लोखंडी तव्यातली मी जास्त म्हणजे भाज्या करायचा प्रयत्न करते. इथे ओव्हन आहे, इथे मिक्सर आहे. तर हे सगळं आता काढायचं आहे. ही सगळी पूर्ण जी टाईल्स तुम्ही इथे बघताय ना, तर ही पूर्ण टाईल्स आपल्याला घासून घ्यायची आहे. आणि हे जे वरचे डबे आहेत मी तुम्हाला मगाशी सुद्धा दाखवलेलं आहे, तर हे डबेसुद्धा सगळे खाली करून घ्यायचे आहेत, हे डबेसुद्धा सगळे घासून घ्यायचे. मी डब्यांच्या झाकणाला नेहमी पेपर लावते, कारण कसं होतं वरून सगळे चिकट चिकट होतात, जी वाफ सगळी असते ती वर जाते आणि मग ते सगळे झाकणं जी असतात ना ती चिकट होतात आणि मग लवकर खराब होतात. त्याच्यामुळे म्हणजे कसं पहिल्यापासून सवय लागलेली आहे. त्याच्यामुळे मी जी भांडी ही आधी म्हणजे आपलं हे घर व्हायच्या आधी मी यांच्याबरोबर क्वार्टर्समध्ये राहिलेली आहे, पोलीस क्वार्टर्समध्ये. तर तिथेसुद्धा जे आपले भांड्यांचे रॅक असतात, मांडण्या असतात, तर त्याच्यामध्ये मी हे डबे वगैरे ठेवायचे ना, तर त्यालासुद्धा मी सगळ्या डब्यांना मी म्हणजे पेपर लावून ठेवायचे, म्हणजे ती एक सवयच लागून गेलेली आहे.
तर म्हणजे अशा पद्धतीने आता चला पटपट पटपट आता हे सगळं आवरायचं आहे. आता वाजलेले आहेत 8. पाणी आलेलं आहे, पाणी भरून घेते प्यायचं आणि त्यानंतर मग सगळी ही भांडी काढणार आहे आणि साफसफाईला सुरुवात करते.
तर आता पटापट ही सगळी रॅकमधली जी भांडी आहेत ना, तर ती सगळी काढून घेते. हळूहळू एका एका रॅकमधली भांडी काढून घेते. आशू अजून उठलेली नाही आहे, ती उठेपर्यंत मी सुरुवात करते. आणि मग पाणी पण आहे ना, मग पाणी आहे तोपर्यंत काही होतील ती होतील भांडी. मोटर चालू केलेलीच आहे आणि पाणी काय भरून जाईल. तर इथे भांडी घासायला सुरुवात केली. आधी छोटी छोटी भांडी सगळी जी आहे तर ती काढलेली आहे. इथे मी नेहमी म्हणजे बाहेर घासते. बाहेर म्हणजे फरशी आहे तिथे मी फरशीवर सगळी भांडी घेते. आणि तुम्ही माझा आधीचा व्हिडिओ पाहिलाच असेल तर तिथे मी हे करते. पण आज म्हटलं इथेच घरातच घासावीत. आशू उठलेली आहे आणि ती आली आहे मदतीला, तर ती जे हे बाकीचं साहित्य जे आहे ना, तर ते एका साईडला सगळं काढून घेते.
हे काय काढाय? डायरेक्ट टाकून द्यायचं. तर इथे जे साहित्य आहे ते काढून ठेवलेलं आहे डब्यांमधलं सगळं. इथे छोट्या छोट्या वाट्यांमध्ये पुन्हा हे जे आहे तसंच पॅकिंग ठेवलेलं आहे आणि अजून आहे. तर इथे तुम्ही बघू शकता ही प्लास्टिकची जी भांडी आहेत, पुन्हा ही जी छोटी मोठी सगळी, हा पूर्ण एक रूम पॅक झालेला आहे भांड्यांनी आणि दुसरीकडे पण ठेवलेली आहेत आणि हे असं काढून ठेवलेलं आहे. तर चला दुसऱ्या रूममधली पण भांडी दाखवते. तर इथे जे डबे आहेत, डबे इकडे घासून ठेवलेले आहेत, त्याची झाकणं पण आहेत आणि टाक्या, ही मोठी भांडी आहेत ती इकडे ठेवलेली आहे. आशू जेवायला बसली आहे, आता जेवायची वेळ झालेली आहे. तर चला मी पण थोडंसं जेवून घेते आणि मग राहिलेल्या कामाला परत सुरुवात करायची. हे बघू शकता हा सगळा अजून पसारा आहेच, तर तो आता जेवण झाल्यानंतर घेते. आणि दोघांनी मदत करू लागल्यामुळे खूप पटपट पटपट म्हणजे उरकलेलं आहे. आता फक्त भांडी घासून झालेत आणि चैतन्याने पूर्ण किचन जे आहे ती टाईल्स पूर्ण घेतलेली आहे साफ करून. तर आता फक्त किचन साफ करायचं राहिलेलं आहे, ओटा आणि ज्या ट्रॉलीज आहेत तर त्या घ्यायच्या आहेत क्लीन करून. तर आता पहिला जेवण करून घेते आणि मग घेते. चला या जेवायला, मग जेवण झाल्यानंतर मग बाकीची साफसफाई.
दाखव तिथली खालची ट्रॉली, खालच्या पुसून घेते.
एकच मिनिट, इथे काय प्रयोग चाललाय तुला माहित नाही.
किचन ओट्यावरची जी टाईल्स आहे ना ती सगळी अशी घासून घ्यावी लागते, कारण सगळं तेलकट तेलकट असतं, चिकट सगळं होतं आणि असं पिवळसर सगळा थर बसतो. पण म्हणजे का असं अधूनमधून क्लिनिंग असतं, त्याच्यामुळे म्हणजे एवढं हे नाही आहे, तुम्ही ते बघू शकता. तर म्हणजे थोडक्यातच आहे, पण ते करून घ्यावंच लागतं. सगळी ही जी खिडकीची या काचा वगैरे आहेत ना, तर त्यासुद्धा सगळ्या घासून घ्याव्या लागतात. इथे आशूचं चालू आहे सगळ्या ट्रॉली साफ करून घेणं आणि माझं चालू आहे पूर्ण किचन ओट्यावरची टाईल्स घासून घेणं. अशा पद्धतीने पटापट पटापट आणि चौघांनी मिळून साफसफाई केलेली आहे, त्याच्यामुळे उरकलंही आहे पटपट आणि म्हणजे कसं कामही सोपी होऊन जातात आणि पटकन होऊनही जातं.
सध्या इथपर्यंत झालेलं आहे. हे सगळं चैतन्याने इकडचं सगळं पुसून घेतलेलं आहे पूर्ण. आणि हे मी वरून इथपासून ते हे पूर्ण सगळं सगळं घासून काढलेलं आहे इथपर्यंत. हा पूर्ण भाग जो आहे तो घासून घेतलेला आहे. खिडक्या पण घासून घेतलेल्या आहेत. इथपर्यंत झालेलं आहे. <laughs> अजून इकडे पसारा आहे, आता इथला राहिला. ही फरशीना पूर्ण सगळी घासून घ्यावी लागते, कारण काय होतं, सगळी जी वाफ जी आहे ती अशी वर सगळी होते ना, मग सगळं असं तेलकट होतं आणि पिवळं पिवळं होतं पूर्ण. आता हे साफ झालेलं आहे इथपर्यंत. आता बाकीचं जे राहिलेलं आहे ते आता करून घेते. भाऊ पण आलेत थोडेसे मदतीला, <laughs> औषध घेऊन आलेत. आता ह्या सगळ्या ट्रॉल्या ज्या आहेत खालच्या, त्या खालच्या ट्रॉल्या सगळ्या अशा निघतात, या सगळ्याच काढायच्या आहेत इकडच्या सुद्धा.
हे औषध प्यायचं आहे.
आणि मग त्याच्या खाली थोडंसं औषध मारलं की मग झुरळं वगैरे होत नाही आणि स्वच्छ राहतं, आणि जे कोळी वगैरे असतात ते पण होत नाही, त्याच्यासाठी मग हे औषध मारावं लागतं. अहो जेवण करून आले तरीसुद्धा मदतीला आलेले आहे. जेवण केलं त्यांनी आत्ताच आणि आता सुरुवात केली कामाला. औषध घेऊन आले, खटणी, किडे, मुंग्या, झुरळं या सगळ्यांचा नायनाट आता आहो करणार आहेत. <laughs> तर चला मी माझं जे बाकीचं राहिलेलं आहे ते पटपट पटपट आवरून घेते.
ढिगभर मर्डर, ढिगभर मर्डर करणार आहेत.
काय करणार आहे?
ढिगभर मर्डर.
ढीगभर मर्डर करणार आहे.
हो.
आहेत का एवढी झुरळं? ती ट्रॉली मोकळी करून ती घासायला पाहिजे मला.
वरचा सगळा पसारा झालेला आहे, म्हणजे जे साफसफाई पाणी वगैरे मारणं झालेलं आहे. मग फरशीवर थोडंसं फिनाईल टाकलेलं आहे आणि पावडरही टाकलेली आहे आणि थोडंसं घासून घेतलं की कसं जे तेलकटपणा असतो किचन म्हटल्यावर थोडंसं होतंच नाही का, तर मग जे तेलकटपणा आहे, चिकटपणा आहे, तर ते सगळं असं निघून जातं, क्लीन होऊन जातं. आपण फरशी रोजची पुसतोच, पण थोडंसं असं जरा हात मारला की स्वच्छ वाटतं, म्हणून मग ही फरशीसुद्धा सगळी घासून घेतलेली आहे.
हो, एक परवा पडला. नाही रे, छोटा.
नाही, तो किती होता?
खायचा थोडूसा.
एकदम छोटा होता.
थोडूसा खायचा.
डाळी डाळी मोठ्या ह्याच्यात भर अशू.
गोड लागते का आंबट लागते बघायचं छोटं.
हे.
ते छोट्या ह्याच्यात भर. मला वाटते वाटाणा अजून असेल, पांढरा वाटाणा. मोठ्या ह्याच्यात भरलास तरी चालेल.
आता हे सगळं साफ करून झालेलं आहे. तुम्ही ते बघू शकता किती सुंदर वाटतं. मगाशी सगळा पसारा पसारा होता, आता हे सगळं साफ करून घेतलेलं आहे. इथे सुद्धा बघू शकता पूर्ण एकदम क्लीन चकाचक. <laughs> आणि बाहेरूनही घासून घेतलेलं आहे. तर इथे हे डबे वगैरे आहेत. सुरुवात केली आहे साहित्य ठेवायला, कारण कसं काम करत करत पुन्हा हे व्हिडिओ बनवणं पण म्हणजे थोडंसं नाही का, तर काही राहून जातं, काही शूट होतं. तर इथपर्यंत मी हा केलेला आहे व्हिडिओ.
तर इथे आता सगळा पसारा घेऊन बसलेले आहे आणि हे सगळं
धरा.
अशा तऱ्हेने.
साहित्य. <laughs> बोला की, बोला की.
तुम्हाला काय पाहिजे?
मिसरी घासायच्या प्रयत्नात आहे.
तुझी मिसरी कुठे आहे?
आणि या आहेत आमच्या नांदुऱ्याच्या मावशी,
हा.
मावस सासूबाई म्हण.
मावस सासूबाई, आहोंच्या छोट्या मावशी.
हा. हा.
त्या नांदुऱ्याला असतात, जळगाव नांदुरा, बुलढाणा ना जिल्हा तुम्हाला.
हा. हा.
बोल हा.
आणि त्या हाव की हाव की खातात की.
हो की.
तर त्या तिकडून आलेल्या आहेत, म्हणजे आबांचं जे सावडणं वगैरे होतं त्यासाठी पण, आणि आता भाच्याचं लग्न आहे तर त्याच्यासाठी.
काय केली गेली असं.
तर ते आता लग्न करून जाणार आहेत, 2 तारखेला लग्न आहे.
मार मार ते कोणी पुढचं ते मार मार मार.
तर आता चला चालू आहे.
फरशी कशी भारी दिसते.
आता हे भांडी घेतलेली आहे, डबे, आता याच्यामध्ये हे सगळं
होय?
हे तिच्या मायला मला दोन
साहित्य बसवायचं आहे.
होय?
पाहिजे होती.
फरशी कशी भारी दिसते.
आणि या ज्या बरण्या आहेत छोट्या छोट्या, त्याच्यामध्ये चालू आहे आता असं हे साहित्य भरून ठेवायचं.
हो, घासली ती होली होती दिसली. मी जिंकली, मी जिंकली.
सगळं असं हे
बरोबर किती पैसे मिळाले?
3 रुपये फुकटची गेम.
भरून ठेवते आणि इथे मग याच्यामध्ये ठेवून द्यायचं.
ढिंचक टिचक ढिंचक ढिंचक ढिंचक.
चला मग आवरते पटपट. तर आता भांडी सगळी मांडून झालेली आहेत आणि सगळं आवरलेलं आहे. स्वयंपाकाची तयारी आता. कंटाळा तर खूप आला आहे, पण आलेत पाहुणे, त्याच्यामुळे काहीतरी करावंच लागणार आहे. म्हणून मग मसाले भात करायचं ठरवलं आहे. आता मावशी बसलेल्या आहेत इथे आणि नंदुबाई आणि नंदाबाई आलेले आहेत.
ॲडजस्ट
तर <laughs> आशूचं चाललं इकडे आता मसाल्याची तयारी. लगेच सुरी बघा. तर आता शॉर्ट बट स्वीट पटकन असं काहीतरी होण्यासारखं मसाले भात.
मसाले भात मी नाही खात.
<laughs> मग मसाले भातच बनवते. तर चला पटपट आवरून घेते. तर माझ्याकडे इथे हे काळे घेवड्याचे दाणे आहेत, ओल्या काळ्या घेवड्याचे. तर याचा मी आज मसाले भात करणार आहे. तर चला सुरुवात करते.
तर इथे टोप गरम झालेला आहे, तर त्याच्यामध्ये आता तेल टाकून घेते. तेल तापवून घ्यायचं आहे चांगलं.
आणि तेल तापल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे, आधी टाकायची आहे मोहरी. मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे, त्यानंतर जिरं टाकायचं आहे. तर मोहरी चांगली तडतडली की ते थोडं जिरंही टाकून घ्यायचं. आणि जो कढीपत्ता आहे, कढीपत्ता किंवा तेजपत्ता तुम्ही काहीही जे असेल ते टाकू शकता. आणि यानंतर मग आता इथे चला पहिले घेऊयात ही मिरची. मिरचीसुद्धा आपल्याला चांगली तेलामध्ये म्हणजे भाजून घ्यायची आहे. तिला छान हलवून चांगली भाजून घेतली की त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे कांदा. कांदासुद्धा चांगला लालसर होईपर्यंत म्हणजे त्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. जेवढे मसाले आपण म्हणजे जे छान असं तेलामध्ये भाजून घेऊ ना, तर तेवढे आपल्या भाज्या आहे ना एकदम अशा टेस्टी होतात. म्हणजे करपून नाही द्यायचं, पण छान भाजून घ्यायचं आहे.
आता इथे कांदा छान भाजून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो पण चांगला भाजून घ्यायचा आहे. गावाकडे कशा ताज्या ताज्या शेंगा मिळून जातात, मग खूप सुंदर असा हा भात लागतो. तुम्ही कधी खाल्लाय की नाही मला नक्कीच सांगा. आणि जरी नसेल खाल्ला तरी असा एकदा ट्राय करून बघा, खूप सुंदर भात होतो हा ओल्या काळ्या घेवड्याचा मसाले भात. तर टोमॅटो इथे चांगला असा भाजून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी हळद टाकते. मावशींकडे नाही मिळत ना काळा घेवडा,
नाही, काळा घेवडा नाही भेटत. बनवून जातात तुम्ही. व्हिडिओमध्ये चालते.
याच्यामध्ये मी बटाटा ॲड करते. खरं तर कांदा टोमॅटो उभा चिरला ना की खूप छान म्हणजे ग्रेव्ही तयार होते त्याची, मसाला सुंदर. पण आशूने मला आडवा कांदा आणि टोमॅटो चिरून दिलाय असं. बटाटा सुद्धा सगळा परतून घेतलेला आहे तेलामध्ये. त्यानंतर आपल्याला ॲड करायचे हे काळे घेवडे आणि त्याचसोबत थोडेसे शेंगदाणे. मला शेंगदाणे जास्त आवडतात म्हणून मी जास्त घेतलेले आहेत. तुम्हाला जर कमी आवडत असतील तर कमी टाका किंवा नाही टाकलात तरी चालेल, पण शेंगदाणे टाकल्यावर म्हणजे जरा भात खूपच छान लागतो. हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आणि याला मी फक्त आलं लसूण पेस्ट टाकते. हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे, छान असं परतून घ्यायचं तेलामध्ये.
आणि मी ते आधीच गरम पाणी करायला ठेवलं होतं, तर आता हे गरम पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. मला फक्त आज मसाले भातच करायचा, त्याच्यामुळे मी जरा जास्त करते. तुम्ही तुमच्या घरातल्या मेंबरनुसार करू शकता. आता याच्यामध्ये टाकते मीठ. मीठही आपल्याला चवीनुसारच घ्यायचं आहे. ते मी जवळजवळ 2.5 चमचा मीठ घेतलेला आहे. आणि याला छान उकळी फुटून द्यायची. छान अशी उकळी आली की मग याच्यामध्ये तांदूळ टाकायचा.
नाही जात नाही.
हां, आता इथे तुम्ही बघू शकता पाण्याला पूर्ण उकळी आलेली आहे. तर याच्यामध्ये मी आता तांदूळ टाकते. तांदूळ म्हणजे जो बिर्याणी राईस आहे तर तोच आहे माझ्याकडे, तर तो मी इथे 3 वाटी टाकते. डीमार्टचा तांदूळ आहे, स्वच्छ असतो, याला धुवायची वगैरे गरज लागत नाही. तर इथे मी 3 वाटी तांदूळ टाकलेला आहे. आणि आता थोडीशी कोथिंबीर आत्ता टाकते आणि परत नंतर वरून टाकूयात. आणि चला तर आता वाट बघूयात आपण भात कधी होतोय ते. तर आता इथे बघूयात आपण आपला हा छानसा काळ्या घेवड्याचा भात तयार झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, मस्त एकदम सुटसुटीत आणि भारी असा मस्त शिजलेला आहे, भारी. आणि भात पण एकदम असा सुटसुटीत झालेला आहे. चला आता मग जेवायला घेऊयात मस्तपैकी. आणि हा काळ्या घेवड्याचा भात तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. जेवायला बोलवा, जेवायला बोलवा
थांबा, आधी भात द्या मग जेवायला.
या जेवाय.
की.
जेवायला वाढते मला तरी भात आहे का?
व्हिडिओ.
कोण आहे ती व्हिडिओ काढते?
हा.
भासतोय राव.
आता गरम आहे म्हणलं भाजणारच की.
चला या जेवायला.